स्वामी ज्ञानेश्वर शेकोकार, वय 1 महिना, राहणार आडली आमला, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या मुलाचे अन्ननलिकेचे ऑपरेशन गजबिया हॉस्पिटल, राजापेठ, अमरावती येथे होत असून त्याच्या घरची परिस्थिती ही अत्यंत हलाखीची आहे. मुलाचे वडील शेतमजूर आहे. मुलाच्या ऑपरेशनासाठी त्याच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे त्यांनी सेव्ह लाईफ संस्थेकडे ऑपरेशनकरिता मदत मागितली असता संस्थेच्या माध्यमातून त्यांना 10,000 रुपये मदत स्वरूपात देण्यात आली. ही मदत करताना संस्थेचे संस्थापक अमर कडू, सचिव गोलू नाखले, संजय गव्हाडे, गोपाल काईंगे, घनश्याम आखरे, शेषराव नेमाने, आकाश वानखडे, निलेश मासतकर, गजू आखरे इत्यादी हजर होते.
मी इथे सर्वजण सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्थेतर्फे एकत्रित आलेलो आहे. हे स्वामी ज्ञानेश्वरराव शेलोकार त्या बाळाचे वडील आहेत. मुलगा 1 महिन्याचा आहे. त्याचं अन्ननलिकेचं ऑपरेशन असून ते इडली आमला, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोल्याला राहत असून ते शेती काम करतात. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असून संस्थेच्या वतीने त्यांना 10,000 रुपये देत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.